मित्रांनो, स्वागत आहे तुमचा कडक अशा फूड व्लॉगमध्ये. मित्रांनो, जसं आपण मागं पाहत आहोत, हे आहे Sinnar चं बस टर्मिनस. आज आपण Sinnar ची फूड सिरीजला स्टार्ट करतो आणि लय भारीवर पण आपण महाराष्ट्र फूड दौरा म्हणजे महाराष्ट्र फूड सिरीजला स्टार्ट करत आहोत आणि आपण त्याच्या सगळ्यात अगोदर आपण निवडला आहे Sinnar तालुक्याला. मित्रांनो, आपली Sinnar ची फेमस ऐश्वर्या मिसळ आलेली बघा. आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा आपल्याला इथं घेता येतो बघा. प्यालाभर त्यांनी रस्सा भरून ठेवलेला आहे बघा. सोबत त्यांनी आपल्याला दिलेली ही जलेबी, मटकी बघू शकता तुम्ही, फरसाण, काकडी, बीट, कांदा, लिंबू, दही आणि यांच्या चार प्रकारच्या ह्या चटण्या. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तिखट वगैरे घ्या, लोणचं घ्या, शेंगदाणे चटणी घ्या. आणि इकडं जसं बघताय तुम्ही बघा, हे दोन पाव एका मिसळसोबत येत आहे बघा, दोन पाव. आणि ह्या नाशिकमध्ये ना याचा पापड दिला जातोय बघा मिसळ प्लेटमध्ये. आणि तुम्हाला जर मिसळ चपातीसोबत खायचं तर तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खायची तर बाजरीची भाकर पण खाऊ शकता. ऑप्शन आहे, पाव आहे, चपाती आहे किंवा बाजरीची भाकर आहे. इकडं बघा, यांच्यासोबत मस्तपैकी कांदा भजी दिलेली आहे, बटाटा भजी, याला खेकडा भजी पण म्हणतात, कांदाचे खेकडा भजी, गोल भजी आहे तिथं. आणि इकडं दहीवड्याची प्लेट. पण आता याच्यामध्ये रस्सा ॲड करूया बघा. तुम्हाला पाहिजे तेवढी तरी वगैरे पण तुम्हाला इथं घेता येईल. मस्तपैकी असं याच्यात आपण तरी वगैरे टाकूया आणि याची बाईट घेऊया. चला, पाव बघा, एकदम असा मस्का बन पाव असतो ना त्या टाईपचा पाव, एकदम नरम नरम. आणि पापड पण बघा एकदम मस्त असा कडकमध्ये, उचलला की तुटतो एवढा कडक आहे हा. तर आपण मिसळची बाईट घेऊया. काळ्या मसाल्याची अशी झणझणीत ही मिसळ इथं दिलेली आहे. वरून तुम्ही कांदा वगैरे पण टाकू शकता आणि लिंबू वगैरे पण तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही इथं पिळू शकता. एकदा आपण असं याची बाईट घेऊया विदाऊट पावाची. अगदी वेगळ्या प्रकारची ही मिसळ यांनी तयार केलेली आहे, कारण इथं काळा मसाला यूज केला जातो मिसळ बनवण्यासाठी. साधारणतः सगळीकडं हा लाल मसाला किंवा इतर मसाले यूज होतात. अगदी गावठी पद्धतीचा गावाकडचा काळा मसाला याच्यात यूज केलेला आहे आणि चव इतकी झनाटेदार येते, एकदम अप्रतिम अशी ही ऐश्वर्या मिसळ इथं Sinnar मध्ये भेटते. तर एकदा नक्कीच थांबून या ऐश्वर्या मिसळला तुम्ही व्हिजिट करा. तुम्हाला सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ही मिसळीचा आस्वाद घेता येईल. त्या टाईम इथं जवळजवळ 200 लोकं जरी आले तर मिसळ खायला बसू शकतात, एवढा मोठा यांचा ॲम्बियन्स आहे. आणि जेवढी ही तिखट मिसळ आहे किंवा झनाटेदार तरी आहे, त्याच्यासोबत तुम्हाला ही जलेबीचा पण स्वाद घेता येईल, कारण एकदम कडक अशी क्रिस्पी ही जलेबी इथं भेटते मिसळसोबत. तर ह्या मिसळला फिनिश करूया आपण ऐश्वर्या गार्डन मिसळला आणि जाऊया Sinnar च्या आणखीन एक नवीन जागी. मित्रांनो, Sinnar ची मिसळ चाकल्यानंतर आपण पोहोचलो आहोत Sinnar च्या बस स्टँड समोरचा सगळ्यात प्रसिद्ध वडापावजवळ, म्हणजे भगवती वडापाव. तर चला मग तुम्हाला हा भगवती वडा कसा बनतो आणि इथं का खवय्यांची झुंबड उडते ते पण दाखवतो.
चार वडे पार्सल द्या. चाळीस ना? फोन पे करते.
गरम गरम आणि कडक असा भगवतीचा वडापाव आलेला आहे. वड्याची साईज बघा, थोडीशी लहान आहे पण एकदम कुरकुरीत आणि मस्त असा हा गरमागरम वडा आलेला आहे. पाव पण बघा तुम्ही, टाईप हा पाव आहे. सगळ्यात मेन यांचा जो हा चुरा आहे हे एकदम नवीन आयटम आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे हे जे वड्यातलं वगैरे जे चुरा उरतो ना, जे चिमण्या उरतात, तर त्यापासून हा मसाला किंवा ही चटणी बनवली जाते बघा. आणि याच्यात बरंचसं काही म्हणजे लसूण वगैरे, लाल मिरची वगैरे अशी मिक्स केलेली आहे, हिरवी मिरची पण आहे, बरंच काय आहे. तर ही जी आहे चटणी, ही असं पावला ओपन करून ही याच्यामध्ये अशी लावली जाते बघा, किंवा तुम्हाला साईडला असं घेऊन तुम्ही खाऊ शकता. आपण पावात पण लावू आणि थोडीशी आपण साईडला पण घेऊया.
आपण याच्यात आता हा वडा ठेवणार आहे चटणीवरतीच आणि मस्त असा याला आपण कव्हर करूया. खूप गरम आहे, वाफ निघत आहे बघा, एकदम जबरदस्त असा दिवसभर वडापाव इथं फ्राय होत असतो. त्याच्यामुळे तुम्ही कधी पण आले तर तुम्हाला गरम गरमच हा मिळणार इथं सकाळ ते संध्याकाळपर्यंत. वड्याची चव खूपच अप्रतिम आहे. वडा लहान जरी असला पण खूपच टेस्टी आहे, कारण गावासारख्या ठिकाणावर असा वडा भेटणे हे एक उत्तम बाब आहे. आणि तुम्ही पाहिजे तर परत असं एक याचा पीस करून, हे असं पीस करून तुम्ही वरून अशी चटणी वगैरे पण तुम्ही वरून लावून असं बाईट घेऊ शकता. जबरदस्त जबरदस्त. तुम्ही जेव्हा पण या पुन्हा नाशिक हायवेने इथून जाल तर एकदा भगवतीचा वडापाव आणि ऐश्वर्या मिसळ आणि पेढे वगैरे जे आता आपण दाखवणार आहे ते तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर चला भेटूया आता Sinnar च्या आणखीन एक नवीन ठिकाणावर. मित्रांनो, आपण Sinnar च्या खाद्य भ्रमंतीला सकाळपासून सुरुवात केली. आपण सगळ्यात अगोदर ऐश्वर्या मिसळला ट्राय केलं, नंतर वडापाव खाल्ला आणि आता आपण सगळं खाल्ल्यानंतर काहीतरी गोडधोड खावा याच्यासाठी आपण आलो आहे गणेश टी सेंटरला. तर इथं आपण खाणार आहे यांचा पक्का पेढा, गुलाबजामुन आणि एक नवीन असा आयटम भेटत नाही असा हा साबुदाणा वडा आणि त्याच्यासोबत भेटणारी चटणी. तर चला आपण ही पण ट्राय करूया.
आवाज अरे नको रे, काय येड काढ तू.
चला ना,
ते काय नाही जाचक म्हणून काय झालं?
काय मला मारायची का आता?
भावाला औषध
हा हा,
ते पडलं खाली.
दार उघडलं का?
हा, त्यांनी उठले, त्यांनी दिली ठेवून, त्यांनी दिली ठेवून, यांनी एवढा मारत होतो
ए, काढ चिरी चिरी काढ.
त्यांनी सर थोडस आम्हाला नाही हात लावला, त्यांनी त्याला मारलं. आम्ही पटकन त्याला बाईक टाकून पळालो. आमचे पोरं बघितलं, 200 पोरं आम्हाला मारलं. अण्णा आजी तुम्ही इकडे लगेच त्यांना म्हणलं तुम्ही ऍडमिट व्हा रे.
काय करा?
आजार तरी
हजार का आला गिरीश महाजनचा फोन आला पियाय पोरांना सोडा, दगड लावू नका. पण ते रोज गाव यायचं, 400 लोक येऊन तिकडे खेळ वार पोलीस स्टेशनला यायचं, मोर्चा काढायचं.
बसल्या ये ना इकडे, तुला जमणार आहे गोड गोड जमल तुला?
घ्या ना तुम्ही.
याला किती पाय पाहिजे? चावी आणली गाडीची? मग गाडी कुठून भरणार?
याच्यात काय शेंगदाणा आणि दही ना?
हो, शेंगदाणा आणि
हा बस. मित्रांनो, गणेश टी सेंटरचा म्हणजे Sinnar चा सगळ्यात फेमस हा साबुदाणा वडा आलेला आहे बघा. आणि साबुदाणा वड्याची साईज बघा किती मोठी आहे, एकदम अप्रतिम असा हा साबुदाणा वडा आणि तेवढीच अप्रतिम आणि चव वाढवणारी ही त्यांची शेंगदाणा आणि दहीची चटणी असते बघा. ही चटणी तुम्हाला मला नाही वाटत कुठं दिसल किंवा खायला भेटल, कारण एकदम युनिक अशी ही चटणी इथं या Sinnar मध्ये तुम्हाला गणेश टी सेंटरलाच भेटल. आणि त्याच्यासोबत आपण घेतलेला आहे बघा हा यांचा पक्का पेढा. पक्का पेढा म्हणजे हा पूर्णपैकी असा भाजलेला डॉलर टाईपचा पेढा असतो बघा. काही काही ठिकाणी पेढे असे फक्त कच्चे वगैरे असतात, आकाराने भले मोठे असले तरी पूर्णपणे ते भाजलेले नसतात. म्हणजे जे खवाचा दुधापासून जे खव्याचा किंवा पेढे बनण्याची जी प्रोसेस असते ती कुठं ना कुठं ते अर्धवट असते. पूर्ण रेसिपी याची 100% असल्याने याला पक्का पेढा असं म्हटलं जातं. आणि यांचा हा सगळ्यात मोठा, आपण याला बाहुबली गुलाबजामुन म्हणूया बघा. एकदम जबरदस्त असा हा गुलाबजामुन आहे. कमीत कमी हा 50 ग्रॅमचा तरी गुलाबजामुन असेल, 70 50 प्लस म्हणजे जवळजवळ 70 ग्रॅमचा हा यांचा गुलाबजामुन आहे बघा.
50 प्लस.
एवढा मोठा गुलाबजामुन तुम्हाला पूर्ण नाशिक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात मला नाही वाटत कुठं भेटेल, कारण हा पूर्ण 70 ग्रॅमचा असा हा गुलाबजामुन आहे बाहुबली टाईपचा. आणि हा त्यांचा डिंक लाडू किंवा ड्रायफ्रूट लाडू आहे बघा. हा पण कमीत कमी तेवढाच ग्रॅमचा असेल
50.
है ना, 50 ग्रॅमचा तरी हा लाडू असेल. आणि त्यासोबत आपण घेतलेली आहे लस्सी बघा. काहीतरी डायजेस्ट करायचं ना एवढं खाल्ल्यानंतर. आता मिसळ झाली, वडा झाला, गोडधोड झालं, तर त्याच्यासाठी ही त्यांची मलाईदार लस्सी घेतलेली बघा. आपण तिखटपासून गोडकडं वळूया. आता हा साबुदाणा वडा, दादा ही प्लेट केवढ्याची साबुदाणा वड्याची?
50.
50. हा गुलाबजामुन
50 रुपये प्लेट आहे, दोन आहे.
2 येतात आणि लस्सी 40.
ते 40 रुपये.
तर हे साबुदाणा वड्याची प्लेट बघा, 2 पीस येतात 50 रुपयामध्ये, म्हणजे 25 रुपये प्रत्येकी वड्याची प्राईज आहे. आणि गुलाबजामुन देखील 50 रुपये प्लेट आहे, 25ला सिंगल आणि लस्सी त्यांनी 40. आणि पेढे कसे पावशेर आहे तुमचे? पेढे कसे पाव किलो आहे?
पेढे 120 रुपये पावशेर.
पावशेर. आणि किलोचं काय म्हटलं तुम्ही?
किलो 480.
480 आहे ना. आणि हा यांचा पक्का पेढा 480 रुपये किलोचा आहे बघा. तर चला आपण ह्या वड्याला टेस्ट करूया.
मस्त असं या चटणीत बुडून सुपर वडा तर यांचा एकदम कुरकुरीत आहेत, क्रिस्पी आहेत, सोबत एकदम मस्त असा तिखट आणि थोडंसं असं गोडसर याच्यात स्वाद येतोय बघा, मस्त असं टेस्ट येते. आणि चटणी जसं तुम्हाला सांगितलं शेंगदाणा आणि दह्यापासून बनवलेली, त्याची चव एकदम दुप्पट करते ही चटणी. एकदम मस्त असं हे वडा आज आपल्याला इथं Sinnar मध्ये खायला भेटला आहे गणेश टी सेंटरला. आणि अगदी Sinnar बस स्टँडच्या समोर हे स्टॉल आहे यांचा. Pakka Pedha ट्राय करूया बघा. पेढा एकदम मऊ मऊ आहे, म्हणजे फ्रेश आत्ता बनलेला आहे पेढा. तुमच्या समोरच हा रेसिपी केलेली आहे, आपण ती शूट पण केली. आणि तुम्ही बघू शकता एकदम याच्यातून ऑइल म्हणजे जे तूप आहे पेढा बनवताना हे तूप याच्यातून निघतंय बघा. पूर्ण ऑइल वगैरे आपल्या हाताला लागलेलं आहे. एकदम तुपात असं हा पेढा बनवला जातो. चांगल्यापैकी खवा वगैरे भाजून हा पेढा बनवला जातो. जबरदस्त, इतका मस्त त्याचा टेस्ट येत आहे ना, पूर्ण तोंडामध्ये विरघळून जातोय तो, पाणी होतोय अक्षरशः या पेढाचा तोंडात गेल्यानंतर. आणि आता आपण वळूया ह्या बाहुबली गुलाबजामुनकडं. तर गुलाबजामुन बघा तुम्ही, साईज तर मोठी आहेत, 2 पीस दिलेले दादांनी आपल्याला 50 रुपयामध्ये. याला आपण ओपन करूया बघा. आता याचा बाईट घेतोय. आणि तुम्ही बाकीच्या ठिकाणी बघितला ना तर छोटे छोटे जरी गुलाबजामुन असले तर वरून भले आपल्याला दिसले, आतमध्ये ते पूर्ण कच्चेच असतात. पण हा एवढा मोठा मोठा गुलाबजामुन बघा, वरती पण आणि आतमध्ये पण पूर्णपैकी हा चांगल्यापैकी फ्राय केलेला आहे बघा. चला गुलाबजामुनची एक बाईट घेऊया, मस्त असं पाकासोबत. तोंडात आहे ना गुलाबजामुन आणि त्याच्यात मिक्स असणारे खवा वगैरे सगळी काही चव तुम्हाला एकदम आतमध्ये असं विरघळते. असं वाटतंय जसं तुम्ही गावठी तूप आहे ना, त्या गावठी तुपाचा चमचा जसं तुम्ही भरवला असा आत तोंडामध्ये बघा, इतका छान या गुलाबजामुनचा टेस्ट आहे, मस्त एकदम मजा आली भाई. आणि आता एवढं सगळं सकाळपासून खातोय तर त्याला पचवण्यासाठी, डायजेस्ट होण्यासाठी आपण ही मलेदार लस्सी घेतली बघा गणेश टी सेंटरची. आणि जसं लस्सीमध्ये तुम्ही बघत आहात बदाम, काजू वगैरे, ड्रायफ्रूट, टुटी फुटी आणि वरती एवढा मस्त असा मलाईचा थर लावलेला आहे यांनी बघा. अक्षरशः मला 2 चमचे घ्यावे लागले, एवढी मोठी मलाई यांनी याच्यात टाकलेली बघा, किती मोठी एकदम मलाई याच्यात आहे बघू शकता तुम्ही. तर आपण ह्या मलाईचा आणि लस्सीचा एक बाईट घेऊया.
आणि ते पण विथ ड्रायफ्रूट. त्यांच्या जेवढ्या पण आयटम्स आहे ना इथं, चाहे स्वीट असो, वडा असो, तिखट असो किंवा लस्सी असो, सगळ्याच सगळ्या अप्रतिम आहे. तुम्ही कधी पुण्यावरून नाशिकला किंवा नाशिकवरून पुण्याला जायचं ठरलं तर तुम्ही या Sinnar च्या बसस्टँडसमोरच तुम्ही नक्कीच या गणेश टी स्टॉलला व्हिजिट द्या किंवा कोणाला जरी विचारलं तुम्ही तरी तुम्हाला यांचा ॲड्रेस भेटेल. आणि 40 वर्ष ह्या Sinnar मध्ये हे कार्यरत आहे. यांच्या भरपूर ब्रांचेस पण इथं झालेल्या आहे. नाशिकमध्ये, Sinnar मध्ये 2-3 ब्रांचेस आहे. तर तुम्ही जेव्हा पण इथून प्रवास करणार तर एकदा Sinnar बसस्टँडला व्हिजिट करा आणि समोरच तुम्ही गणेश टी स्टॉलचा पेढा, गुलाबजामुन, वडा आणि लस्सी ट्राय नक्की करा. चला भेटूया आपण अशाच महाराष्ट्राच्या food series मध्ये आणखी नवीन ठिकाणी. तोपर्यंत मजा करा, खात राहा, पीत राहा आणि असं तुमच्या क्षेत्रामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये आणखीन काही नवीन असं फूड असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आपलं अजून एक चॅनल आहे यूट्यूबला khane ka shaukeen आणि फेसबुकला पण, तर त्याच्यावर पण तुम्ही जाऊन व्हिजिट करा. आणि असंच आपल्या सगळ्या चॅनलला आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी बघण्यासाठी खूप भरभरून प्रेम करा, प्रेम द्या. धन्यवाद.